राम राम मंडळी, आज आपण बघणार आहोत मूळव्याधावर एक साधा सोपा उपाय. हा त्रास तसा खूप लोकांना असतो आणि रोजच्या जगण्यात खूप अडचणी येणे. पण काळजी नसावी, आपल्या आयुर्वेदात यावर एक मस्त उपाय आहे. आणि गंमत म्हणजे यासाठी फक्त तीन नैसर्गिक गोष्टी लागतात. पहिलं म्हणजे ओवा. पोटासाठी किती चांगला असतो हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. दुसरं आहे काळं जिरं. यात तर भरपूर औषधी गुणधर्म आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काळं मीठ. हे सुद्धा पचनाला मदत करतं. आता लक्षात काय ठेवायचं, तर ह्या तिन्ही गोष्टी अगदी समान प्रमाणात घ्या. बरं, मग हे बनवायचं कसं? एकदम सोपं आहे. फक्त ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करा आणि त्याची बारीक पावडर बनवा. झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे घ्यायचं कसं आणि किती दिवस? लक्षात ठेवा, फक्त चार दिवस. रोज अर्धा चमचा घ्यायचा आहे. हा उपाय थेट आपल्या पचनशक्तीवर काम करतो आणि तिला सुधारतो. आणि हो, चांगल्या परिणामांसाठी बेकरीचे पदार्थ आणि साबुदाणा टाळलेलाच बरा. हा साधा उपाय करून तर बघा, चार दिवसात नक्कीच आराम मिळेल.
हा निसर्गाचा एक साधा चमत्कार आहे जो पिढ्यानपिढ्या वापरला जातोय.